नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. कोकणवासियांसाठी ठाण्यातून मोफत एस टी बस सेवा, गणेशोत्सवासाठी ठाणे, रायगड, पालघरमध्ये कडेकोट बंदोबस्त आणि हरित विसर्जन अॅपद्वारे ठाणेकरांना पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचं आवाहन. गणेशोत्सव म्हटलं की कोकणवासियांची गावाकडे जाण्याची लगबग वाढते. मात्र रेल्वे, ट्रॅव्हल्स आणि एस टीच्या तिकिटांसाठी नागरिकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतो. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यावर्षीही कोकणवासियांसाठी मोफत एस टी बस सेवेचं नियोजन करण्यात आले. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि ठाणे लोकसभा खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली या बसेस कोकणातील विविध गावांकडे रवाना होत आहेत. प्रभाग क्रमांक सात मधील वर्तकनगर इथे ओवळा माजिवडा शहर प्रमुख राजेंद्र फाटक आणि नगरसेविका राधिका फाटक यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित कार्यक्रमात या बस सेवेचा शुभारंभ करण्यात आला. गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत राजेश लोखंडे यांच्या वतीनं उपस्थितांना अल्पोपहार देण्यात आला. या कार्यक्रमाला शिवसेना शाखा प्रमुख अनिल भोईर, उपविभाग प्रमुख मनोज निकम, समीर उरणकर, दिनेश गायकवाड, प्रसाद महाडिक, संतोष भोसले, महिला उपविभाग संघटक संगीता सावंत, समिधा वालावलकर, शाखा संघटक स्मिता खडताळे यांच्यासह शिवसेना महिला आणि पुरुष पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपक्रमामुळे कोकणवासियांना आपल्या गावी सुखरूप पोहोचून आनंदानं गणेशोत्सव साजरा करण्यास मदत होईल. अवघ्या दिनांचा नाथ असलेल्या लाडक्या बाप्पाचं आगमन आता काही तासांवर आलंय. ढोल ताशे सज्ज आहेत. घरोघरी तसंच सार्वजनिक गणेशोत्सव मंडपांमध्ये सजावटीवर अखेरचा हात फिरवण्याचं काम दिवसरात्र सुरू आहे. खरेदीसाठी बाजारपेठाही फुलल्या असून उत्सव निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी पोलीस विभागात आणि प्रशासन देखील सज्ज झाले. ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यामध्ये सुमारे बारा हजार पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवला असून गर्दीवर सीसीटीव्ही आणि ड्रोनची करडी नजर राहणार आहे. तीनही जिल्ह्यांमध्ये एकूण दोन लाख सत्तावीस हजार गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठा होतीये. ठाणे जिल्ह्यातील सार्वजनिक आणि घरगुती गणेशोत्सवांना मोठी परंपरा असून कल्याण, ठाणे आणि अन्य गावांमधील देखावे पाहण्यासाठी गणेश भक्तांची मोठी गर्दी होते. गणरायाचं आगमन आणि विसर्जन शांततेत पार पडावं यासाठी पोलीस खातं आणि प्रशासनानं काटेकोरपणे नियोजन केले. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील भिवंडी, ठाणे, कल्याण, उल्हासनगर, वागळे इस्टेट या झोनमध्ये एक लाख सत्तावन्न हजार आठशे बेचाळीस गणेश मूर्तींचं बुधवारी मोठ्या उत्साहात आगमन होणार आहे. त्यात एक लाख छप्पन हजार सातशे ब्याऐंशी घरगुती आणि एक हजार साठ गणपतींचा समावेश आहे. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रामध्ये अकरा डी सी पी, सव्वीस ए सी पी, पंचावन्न पी एस आय, आठशे होमगार्ड एवढा फौजफाटा बंदोबस्तासाठी तैनात केला आहे. शिवाय क्राईम ब्रँचची पथकं देखील गस्त घालणार आहेत. रायगड जिल्ह्यात एक लाख दोन हजार चारशे चौऱ्याऐंशी खासगी तसंच दोनशे शहाऐंशी गणेश मूर्तींचं आगमन होणार आहे. पोलीस आणि होमगार्ड मिळून दोन हजार आठशे शहाऐंशी कर्मचारी चोवीस तास ऑन ड्युटी आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये नऊ हजार सातशे शहात्तर खासगी आणि एक हजार नऊशे ब्याण्णव सार्वजनिक गणपतींची प्रतिष्ठापना होणार आहे.
गणेशोत्सव शांततेत पार पडावा यासाठी एक हजार तीनशे चार पोलीस आणि होमगार्ड यांचा बंदोबस्त ठेवण्यात आला.
उद्या गण गणरायाचं आगमन होत आहे. त्या अनुषंगानं पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आपल्याकडं अठ्ठावीस सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ असतात. त्या उद्देशानं कुठेही कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी या उद्देशाने सर्वप्रथम आज दंगा काबू योजना घेतलेली आहे. दंगा काबू योजना संपल्यानंतर आता रूट मार्चचं आयोजन केलेलं आहे. माझी सर्व गणेश मंडळांना तसेच गणेश भक्तांना विनंती आहे की आपण हा सण उत्सव आनंदाने साजरा करूया. कुठलेही आक्षेपार्ह बॅनर किंवा कुठलेही आक्षेपार्ह टिप्पणी क करू नये आणि सामाजिक तेढ निर्माण होईल असे कुठलेही देखावे निर्माण क करू नये. आणि सर्व मंडळांना जी काही पोलिसांकडून मदत लागते त्यांना ती प सर्व गोष्टींची परवानगी घ्यावी. तसेच सर्व मंडळांनी डी जे लावू नये हे त्यांना एक आव्हान आहे.
येत्या गणेशोत्सवासाठी ठाणे महापालिकेतर्फे नागरिकांना पर्यावरणपूरक विसर्जनासाठी हरित विसर्जन ॲपवर नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलंय. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सहा फुटापर्यंतच्या गणेश मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावातच करणं अनिवार्य असून त्यासाठी पालिकेनं मोठ्या प्रमाणावर व्यवस्था केली आहे. आयुक्त सौरभ राव यांनी सांगितलं की हरित विसर्जन ॲपच्या माध्यमातून नागरिकांना त्यांच्या परिसरातील कृत्रिम तलाव, टाकी विसर्जन केंद्र आणि फिरती विसर्जन गाड्यांची माहिती सहज मिळणार आहे. या ॲपमध्ये क्यू आर कोडची सुविधाही उपलब्ध आहे. यंदा ठाणे महापालिकेनं कृत्रिम तलावांची संख्या वाढवली असून विविध प्रभाग समित्यांमध्ये एकूण चोवीस कृत्रिम तलाव, बहात्तर टाकी विसर्जन केंद्र, तेरा मूर्ती स्वीकृती केंद्र आणि तेरा फिरती विसर्जन व्यवस्था सज्ज करण्यात आली आहे. दरम्यान शाडू मातीच्या कार्यशाळांनाही उत्तम प्रतिसाद मिळाला असून एक हजार तीनशे पंच्याऐंशी विद्यार्थी आणि साडेतीनशे नागरिकांनी शाडू मातीपासून गणेश मूर्ती घडवल्या आहेत. यासाठी पंचवीस टन माती मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहे. पालिकेच्या या उपक्रमामुळे नागरिकांना सोयीस्कर आणि पर्यावरणपूरक विसर्जन करण्यास मदत होणार असून प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासही हातभार लागणार आहे. राज्य शासनाच्या इतर कर्मचाऱ्यांप्रमाणेच एस टी महामंडळाच्या सुमारे त्र्याऐंशी हजार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना ऑगस्ट महिन्याचं वेतन गणेशोत्सवापूर्वी देण्यात येणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. सामान्यतः एस टी कर्मचाऱ्यांचा पगार दरमहा सात ते दहा तारखेपर्यंत दिला जातो. मात्र यंदा गणेशोत्सव ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस आल्यामुळे कर्मचाऱ्यांचा उत्सवाचा आनंद कमी होऊ नये म्हणून शासनाकडे विशेष विनंती करण्यात आली होती. यानुसार राज्य सरकारनं विविध सवलतींच्या प्रतिपूर्तीसाठीची रक्कम आगाऊ देण्यास मान्यता दिली असून पंचवीस ऑगस्ट रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. त्यामुळे लवकरच कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात वेतन जमा होईल. आपले सण उत्सव बाजूला ठेवून सर्वसामान्य प्रवासी जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र राबणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांना यंदाचा गणेशोत्सव उत्साहात आणि आनंदात साजरा करता यावा हीच सरकारची भूमिका आहे, असं मंत्री सरनाईक यांनी सांगितलं. दरम्यान त्यांनी एस टीच्या सर्व अधिकारी, कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छाही दिल्या.
शहराचा मानबिंदू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रामगणेश गडकरी रंगायतनच्या प्रदीर्घ कालानंतर नूतन वास्तूचा लोकार्पण सोहळा पार पडला. या सोहळ्यानंतर नाट्यगृहात नाटकाची तिसरी घंटा वाजण्याऐवजी राजकीय कार्यक्रमांचा भोंडला अधिक रंगल्याचंच दिसून आलं. त्यामुळे नाट्यगृह नेमकं कुणासाठी, नाटकाच्या प्रयोगांसाठी की राजकीय कार्यक्रमांसाठी, असा सवाल आता कलाकारांसह नाट्यप्रेमींमधून विचारला जाऊ लागलाय. रामगणेश गडकरी रंगायतनच्या वास्तूच्या दुरुस्तीचं काम ठाणे महापालिकेच्या माध्यमातून हाती घेण्यात आलं. त्यामुळे गडकरी रंगायतन हे दुरुस्तीच्या कामासाठी मागील आठ ते दहा महिन्यांपासून बंद होतं. प्रदीर्घ कालावधीनंतर गडकरी रंगायतन नव्या रूपात सुरू झालं. त्याचा लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडला. या ठिकाणी नाटकाच्या प्रयोगांऐवजी राजकीय कार्यक्रमांचा भोंडला रंगल्याचं दिसून आलं. त्यामुळे कलाकारांसह नाट्यप्रेमींमध्ये नाराजी पसरली आहे. या नाट्यगृहात पहिलाच कार्यक्रम शिंदे सेनेच्या वतीनं मंगळागौराचा आयोजित केला होता. त्यावेळेला शिंदे यांनी लाडकी सून योजनेची घोषणा करून टाकली. त्यानंतर एकवीस तारखेला याच नाट्यगृहात मनसेच्या वतीनं मेळाव्याचं आयोजन केलं होतं, परंतु ऐनवेळेस हा कार्यक्रम रद्द झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. अशातच गणेश नाईक यांचा जनता दरबार हा डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात आयोजित केला होता. मात्र राजकीय वातावरण चांगलंच तापल्यानं आणि शिंदेना त्यांच्याच बालेकिल्ल्यात हेरण्यासाठी नाईकांचा जनता दरबार बावीस ऑगस्ट रोजी गडकरी रंगायतनमध्ये झाला. आता तेवीस तारखेला याच रंगायतनमध्ये संजय वाघुले यांच्या विश्वास सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मंगळागौरीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यानंतर चोवीस ऑगस्ट रोजी पालिकेच्या वतीनं या ठिकाणी सकाळच्या सत्रात कार्यक्रमाचं आयोजन केलंय. त्याच दिवशी सायंकाळी ठाकरे सेनेचे माजी खासदार राजन विचारे यांच्या आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं देखील एका कार्यक्रमाचं आयोजन केल्याची माहिती गडकरी रंगायतन व्यवस्थापनानं दिली आहे. ज्या विकासकावर गुन्हा दाखल आहे, ज्याची प्रकल्प राबवण्याची आर्थिक क्षमता नाही, अशा विकासकाला वर्तकनगर येथील म्हाडाच्या पुनर्बांधणीचं काम दिलं कसं, असा प्रश्न उपस्थित करत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. इमारतीचा स्टॅबिलिटी रिपोर्ट असताना इमारत धोकादायक ठरवून लाईट बिल आणि पाणी कनेक्शन तोडलं आहे, ते त्वरित बसवण्याच्या सूचना देखील त्यावेळेला सरनाईक यांनी पालिका अधिकाऱ्यांना दिल्या. वर्तकनगर नाक्यावर असलेल्या म्हाडाच्या इमारतींच्या पुनर्बांधणीचा पीपीपी तत्वावरील प्रस्ताव ठाणे महापालिकेनं चार ते पाच वर्षापूर्वी तयार केला होता. त्याला महासभेची मान्यता देखील देण्यात आली आहे. त्यानंतर प्रताप सरनाईक यांनी नुकत्याच बोलावलेल्या या बैठकीत देखील हा मुद्दा उपस्थित करण्यात आला असून यावरून मंत्री सरनाईक यांनी पालिका अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. सरनाईक यांच्या म्हणण्यानुसार ज्या विकासकाला हे काम देण्यात आलंय त्याच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल झाल्याचा आरोप आहे. या विकासकानं कोणते प्रकल्प पूर्ण केलेले नाहीत, त्यामुळे त्याला एवढा मोठा प्रकल्प दिला कसा, असा प्रश्न मंत्री सरनाईक यांनी पालिका अधिकाऱ्यांना विचारला. दोनशे ते तीनशे कोटींचे विकासक असताना बँक गॅरंटी देखील देऊ शकत नाही, त्या विकासकाला दोनशे लोकांच्या प्रकल्पाचं काम दिलं कसं, असा प्रश्न त्यांनी विचारलाय. स्टॅबिलिटी अहवाल असताना राजकीय दबावापोटी इमारत धोकादायक ठरवून वीज आणि नळ कनेक्शन तोडण्यात आले, ते त्वरित बसवण्यासोबतच या कामाच्या फेरनिविदा काढण्याची सूचनाही सरनाईक यांनी पालिका अधिकाऱ्यांना दिली आहे.
ठाणे महापालिका अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता एस अशोका असं संबंधित विकासकाचं नाव असून यातील एक प्लॉट हा सोसायटीचा असून सोसायटीनं हा पुनर्विकास करण्यास संमती दर्शवली आहे. तर दुसरा प्लॉट हा म्हाडाच्या जागेवर असून त्यामध्ये काही गाळेधारक आणि रहिवासी आहेत, ज्यांचा या विकासकाला विरोध आहे. त्यामुळे वर्तकनगर इमारतीच्या पुनर्विकासावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.